नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी चंद्रशेखर राऊत आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपल्याला या ठिकाणी swift चॅटमध्ये अध्ययन स्तराचा शेवटचा टप्पा या ठिकाणी भरायचा आहे आणि निपुण भारत अंतर्गत आपण मागील शैक्षणिक वर्षामध्ये विशिष्ट ठराविक टप्प्याटप्प्याने आपण अध्ययन स्तर या ठिकाणी नोंदणी केली आहे. यामध्ये आपण यासाठी आपल्याला swift chat ह्या ॲप्लिकेशनचा वापर करायचा आहे की जे आपण गेल्या 2 वर्षापासून करीत आहोत. यामध्ये पॅट या ठिकाणी चॅटबॉटवरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर खाली डाव्या कोपऱ्यामध्ये एक 4 बॉक्स आहेत, म्हणजे सुरुवातीला प्लसचं चिन्ह आहे आणि त्याच्या बाजूला 4 बॉक्स आहेत, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. होम मेनू येतो आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी तुमचं नाव रजिस्टर असेल, ज्यांचे नाव रजिस्टर झाले आहेत त्या शिक्षकांचे नावं swift चॅटच्या बॉक्सला येत आहेत. यस केल्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या ठिकाणी क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर हा प्रोग्राम इयत्ता दुसरी ते पाचवीसाठी निपुण भारत अंतर्गत आला आहे. त्यामध्ये इयत्ता निवडायची आहे. बघा या ठिकाणी इयत्ता निवडायची आहे, मी इयत्ता तिसरी निवडत आहे. बघा इथं आहे literacy and numeracy assessment 7 grade 2 to 5, म्हणजे इयत्ता दुसरी ते पाचवी. या ठिकाणी या असेसमेंटला इथं क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला त्यांच्या नोंदी करायच्या आहेत. तर या ठिकाणी यस करा. तर let start सर्वे. तर याच्यामध्ये सिलेक्ट रिस्पॉन्स, आपल्याला ही विद्यार्थ्यांची नावं येत आहेत. बघा ही नावं येत असताना महत्त्वाची गोष्ट असं आहे की हा सर्वे हा मागील शैक्षणिक वर्षातला असल्यामुळे सध्या जी इयत्ता तिसरीतली नावं आहेत ते चालू शैक्षणिक वर्षात म्हणजे जून 2025ला सध्याची जी नावं आहेत ती इयत्ता तिसरीतली आहेत, परंतु ती जून 2025नुसार ही नावे इयत्ता चौथीला आहेत. मग याचे आपल्याला मागील शैक्षणिक वर्षाचा यांचा करायचा आहे. बघा ज्या विद्यार्थ्यांचा भरलेला आहे त्या ठिकाणी कंप्लीट येत आहे. जय अरुण गोसावी बघा या ठिकाणी त्याचं कंप्लीट येत आहे. आता मला या ठिकाणी मसूद सलीम मदारी हा विद्यार्थी आहे, <coughs> याचं मला नोंदवायचे आहे. हा प्रेझेंट आहे. जो विद्यार्थी यावर्षी शैक्षणिक वर्ष सोडून दुसऱ्या शाळेत जर गेला असेल परंतु मागील शैक्षणिक वर्षात तो होता, त्याची माहिती नोंदवणे आवश्यक आहे. स्टार्ट असेसमेंटला क्लिक करा. या ठिकाणी स्टार्ट सर्वे येत आहे. बघा मागील आपण ज्या टप्पे नोंदवले आहेत त्यावेळेस हा सर्वे नव्हता, पण हा शेवटचा सर्वे असल्यामुळं या ठिकाणी थोडासा बदल झालेला आहे. स्टार्ट सर्वेला क्लिक करा. स्टार्ट सर्वेला क्लिक केल्यानंतर इथं बघा आपण क्वेश्चन आलेत आपल्यासमोर. बघा इथं क्वेश्चन निळ्या रंगात दिसतात, क्वेश्चन 1, क्वेश्चन 2, क्वेश्चन 3 आणि क्वेश्चन 4. आता हे ज्यावेळेस आपण भरू त्यावेळेस ते ग्रीनमध्ये दिसणार हा स्क्वेअर. क्वेश्चन 1 काय आहे तर वाचनसाठी आहे. वाचन कुठलं आहे तर हे PDF दाखवत आहे तुम्हाला मी. याच्यामध्ये तिसरी चौथी आणि पाचवी, तर हा विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये आहे तर लिहायचं आहे. ह्या असणाऱ्या वाचनाच्या स्तरामधला याचा स्तर जर समजा तुमचा 11वा असेल तर या ठिकाणी 11 नंबर लिहायचा आहे. 11 लिहिल्यानंतर खाली सेव्ह अँड कंटिन्यूला क्लिक करायचं. बघा, सेव्ह आणि कंटिन्यू क्लिक केल्यानंतर बघा हा क्वेश्चन नंबर 1 ग्रीन होतोय, याचा अर्थ हा डाटा सेव्ह झालेला आहे. ठीक आहे. आता वाचन नंतर आपण लेखनवरती बघावं. लेखनमध्ये बघा ह्या PDFमध्ये ही आहे लेखन कौशल्य. लेखन कौशल्यामध्ये सदर विद्यार्थी कोणत्या स्तरावरती आहे तुमचा तो लिहायचा आहे. आता हा विद्यार्थी माझा आहे 16व्या स्तरावरती, तर मी या ठिकाणी 16 हा याचा नंबर लिहितोय आणि 16 नंबर लिहितो save and continue. Question number 3 आहे न्यूमरसी, संख्याज्ञान. संख्याज्ञानामध्ये संख्याज्ञान, या संख्याज्ञानामध्ये हा विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे ते तुम्हाला लिहायचे. हा माझ्याकडचा विद्यार्थी संख्याज्ञानामध्ये आहे 12व्या स्तरावरती. ते लिहिल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू ह्या बटनाला क्लिक करायचे. न्यूमरसी ऑपरेशन म्हणजे नंबर ऑपरेशन. नंबर ऑपरेशन म्हणजे संख्येवरील क्रिया. संख्येवरील क्रिया हा जो आपला शेवटचा जो चार्ट आहे संख्येवरील क्रियामध्ये हा कोणत्या स्तरामध्ये होता तो आपल्याला या ठिकाणी नोंदणी करायची आहे. <coughs> याच्यामध्ये माझा विद्यार्थी 13व्या स्तरावर आहे, तर या ठिकाणी मी 13 हा नंबर लिहितोय आणि फिनिश सर्वे करतोय. आता या ठिकाणी विचारत आहे की do you want to submit your response and continue chat, तर या ठिकाणी कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर या विद्यार्थ्याचा सर्वे झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या वर्गातील सगळ्या विद्यार्थ्यांचं नोंदणी करायची. अचानकच तुम्हाला वर्ग बदलायचा असेल तर पुन्हा आपल्याला मेनू या बटनावरती क्लिक करायचं आणि सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे इयत्ता निवडून त्या विद्यार्थी निवडायचा आहे. जर याच वर्गातील आपल्याला विद्यार्थ्यांची नोंदणी पुढं कंटिन्यू करायचं आहे तर record performance of another student या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट रिस्पॉन्स पुन्हा तुमच्या शाळेतल्या वर्गातील विद्यार्थ्यांची यादी येत आहे. ज्या विद्यार्थ्यांची माहिती आपण या ठिकाणी लिहिली आहे त्यांचं कंप्लीट येत आहे. आता माझी काही विद्यार्थ्यांची माहिती झालेली आहे भरून, तर ते या ठिकाणी मला कंप्लीट येत आहे. आता हे आपण आता घेतलेला विद्यार्थी या ठिकाणी तो कंप्लीट आपल्याला दिसत आहे.